नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
विशाल अगरवालच्या हॉटेलवर बुलडोझर, पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळली इमारत. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणात मोठी बातमी समोर येतेय. विशाल अगरवालच्या हॉटेलवर प्रशासनाकडून बुलडोझर चालवण्यात आला असल्याची माहिती समोर येतेय. काही दिवसांपूर्वी पुण्यात एक भीषण अपघात घडला होता. एका भरधाव पोर्शे कारनं दुचाकीस्वार तरुण आणि तरुणीला चिरडल्याची घटना घडली होती. या घटनेत या अभियंता तरुण आणि तरुणीचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे ही गाडी एक अल्पवयीन मुलगा चालवत होता. या प्रकरणात आता अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अगरवाल, आजोबा आणि आई कोठडीत आहेत. तर अल्पवयीन आरोपीची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. या प्रकरणात आतापर्यंत अनेक धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. महाबळेश्वरमध्ये एम पी जी क्लब नावाचं एक अनधिकृत हॉटेल असल्याचं समोर आलंय. महाबळेश्वरमध्ये सरकारी जागेत हे हॉटेल उभारण्यात आल्याचं समोर आल्यानंतर आता या हॉटेलवर प्रशासनाकडून हातोडा चालवण्यात आलाय. हे हॉटेल जमीनदोस्त करण्यात आलंय. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानं प्रशासनाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. विशाल अगरवालचं महाबळेश्वरमध्ये पंचतारांकित हॉटेल आहे. हे हॉटेल सरकारी जागेत बांधण्यात आलंय. नगरपालिका या हॉटेल विरोधात अनेक तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या, मात्र त्यावर कारवाई केली गेली नव्हती. एम पी जी क्लब हे विशाल अगरवाल यांचं हॉटेल आहे. सरकारी जागेवर हे हॉटेल बांधलंय. आता सरकारी जागा असताना, ठराविक बांधकामाला परवानगी असताना हॉटेल उभारलं. या विरोधात नगरपालिकेत तक्रारी दाखल झाल्या. त्यानंतर अखेर या हॉटेलवर आता कारवाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानं प्रशासनाकडून या हॉटेलवर हातोडा चालवण्यात आला आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, उपसंपादक प्रवीण धेंडे, महाबळेश्वर, सातारा.